तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल चालू केल, रोज व्हिडिओ अपलोड करत आहात, पण तुमचा व्हिडिओ जास्त लोक पाहत नाहीत, तर काळजी करायचं काहीच कारण नाही. मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, तुम्ही ती फॉलो करा. तुमच काय चुकतं आणि ते फक्त व्हिडिओ अपलोड करायचा टायमिंग. ते कस, तुम्ही आज 10 वाजता व्हिडिओ अपलोड केला आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजता व्हिडिओ अपलोड केला तर तुमचा व्हिडिओ जास्त लोक पाहणार नाहीत. तुम्ही रोज एक टाइम ठेवा, सकाळी 8 वाजून 15 मिनिटाला तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी हा टाइम खूप बेस्ट आहे. तुम्ही ही ट्रिक 10 दिवस करून बघा. 10 दिवसात 20 व्हिडिओ अपलोड झाले पाहिजे. रोज सकाळ संध्याकाळ 8 वाजून 15 मिनिटाला बघा एकदा करून. मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचे व्ह्यू वाढले का नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा.